आशुतोष महाजन, बायोफॅक्टर कंपनी प्रतिनिधी. आज आपण अरुण सोनवणे यांच्या भेंडीच्या प्लॉटवर आलो आहे. यांनी आपलं बायोफॅक्टरचे संपूर्ण 11-11-8 वापरलेलं आहे. तर आज आपण त्यांचा अनुभव जाणून घेऊया. नमस्कार काका.
नमस्कार.
आपलं नाव काय आहे?
अरुण पाटील, अरुण सोनवणे.
ओके. आपण बायोफॅक्टरचे संपूर्ण 11-11-8 वापरलं.
हा.
ड्रिपने पण सोडलेलं आहे आणि फवारणी पण घेतलेली आहे.
हो.
बरोबर. तर आज आपण कसं काय फरक वगैरे तुम्हाला दिसून आला?
फरक म्हणजे माल द्यायला लागला, फुगडी लागायला लागली, भेंडी चांगली दिसायला लागली टवटवात.
हम्म, हम्म, हम्म. आणि जी तुमच्या हार्वेस्टिंग तोडणे वगैरे चांगले वाढते बुवा असं?
वाढते ना.
सुरुवातीला
म्हणजे पहिले एक निघे, नंतर वाढत वाढत एक, दोन, तीन, चार, आज 6 कॅरेट आलो आहे.
पहिले किती कॅरेट निघत होतं सुरुवातीला?
आज 5-6 कॅरेट येऊन गेले.
6 कॅरेट. पहिले 1 कॅरेट निघत होतं तुमचं, त्याच्यानंतर आता 6 कॅरेट निघत आहे.
एक. 6 कॅरेट.
हे वापरल्यानंतर तुम्हाला असा रिझल्ट लागला.
हा, हे पावडर वापरले.
तुम्हाला हे कोणी सजेस्ट केलं होतं हे?
ते आपलं वाडेवाले आहेत ना, आपला वडावाले.
वैभव कृषी केंद्र.
वैभव कृषी Seva केंद्र.
वैभव कृषी केंद्र.
त्यांनी त्यांनी सहकार्य केलं.
बाळासाहेब.
ते प्लॉट व्हिजिट करत असता वैभव कृषी केंद्रावाल्याचे मालक यांना जे प्लॉट व्हिजिट करत असता त्यांनी यांना सजेशन केलं होतं की बा 11-11-8 तुम्ही वापरा, त्यांना रिझल्ट कसे लागले ते त्यांनी सांगितलं तुम्हाला. आता वैभव दादा बोलतील.
नमस्कार, मी बाळासाहेब पाटील, वैभव कृषी केंद्र वाघळी. अरुणदादांनी स्प्रेद्वारे सुद्धा 11-11-8 वापरलेला आहे आणि ड्रीपमधून सुद्धा सोडलेला आहे.
हो, पहिले अगोदर प्लॉटची अवस्था काय होती?
पहिले अगोदर प्लॉटची अवस्था म्हणजे एकदम खुरगटल्यासारखा प्लॉट होता आणि त्याच्यावर मावा वगैरेचा पण अटॅक होता. मग आपण त्यांना स्प्रे वगैरे दिला, त्यानंतर ड्रीपमधून 11-11-8 दिलं, त्यानंतर कॅनमॅग वगैरे पण दिलं.
11-11-8 दिलं. हो.
पर तेव्हापासून वाढ वगैरे पण झाली आणि फ्लॉरिंगची पण सुद्धा सुधारणा भरपूर प्रमाणात झाली. आणि सुरुवातीला एक एक कॅरेट काहीतरी निघत होता, आज 5-5, 6-6 कॅरेटवर
आलो आहे.
आलेला आहे.
काढताय.
शेतकरी बंधूंनो, 11-11-8 हे प्रोडक्ट असं आहे, 11% नत्र आहे, 11% फॉस्फरस आहे, 8% पोटॅश आहे, झिंक आणि बोरान आहे याच्यामध्ये. याने काय होतं, फुलांची भरपूर संख्या वाढते, मग उत्पन्न चांगलं निघतं. हे 50 मिली प्रतिपंप वापरायचं आहे भेंडी या पिकासाठी, वांग्या या पिकासाठी. त्याच्यानंतर खालून सोडण्यासाठी 2.5 लिटर हे एका एकरला वापरायचं आहे. धन्यवाद.